आज महाशिवरात्री असल्यामुळं बऱ्याच जणांनी मला सकाळ सकाळ प्रश्न विचारलेले आहेत की आम्ही रताळी खाऊ शकतो का, किंवा बटाटे खाऊ शकतो का, किंवा साबुदाणा खाऊ शकतो का, भगर खाऊ शकतो का. तर महाशिवरात्रीच्या दिवशी रिलिजियस आस्पेक्टनुसार कोणता पदार्थ खाल्ला पाहिजे याच्याविषयी मला नॉलेज नाही आहे. मात्र उपवासाच्या दिवशी रताळी, बटाटे, साबुदाणा किंवा भगर या पदार्थांचं जर सेवन केलं तर त्याच्यामुळं तुम्हाला खूप काही ड्रॉबॅक्स आहेत असं अजिबात नाही आहे. इतर जे पदार्थ आहेत, बाकीचे जे पदार्थ तुम्ही खाता रेग्युलरली उपवास नसताना, त्यामुळं तुमची जी शुगर स्पाईक होणार आहे आणि रताळी, बटाटे आणि भगर किंवा साबुदाणा खाल्ल्यामुळे जी शुगर स्पाईक होणार आहे याच्यामध्ये खूप काही मोठा डिफरन्स नाही आहे. बटाटे किंवा रताळी ह्याच्यामध्ये चांगला फायबरचा कंटेंट असतो आणि त्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो एक मॉडरेट च्या दरम्यान येतो, म्हणजे मध्यम स्वरूपाचा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तुम्ही एखादा प पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची शुगर जी स्पाईक होते त्याचं जे टेंडन्सी त्या पदार्थाची, तर त्यालाच आपण ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो. हे एकदम सोप्या भाषेमध्ये मी सांगितलं, त्याची डेफिनेशन वेगळी आहे ॲक्च्युली. पण रताळी, बटाटे वगैरे खाल्ले तर तुमची काही शुगर एकदम अशी रॉकेटसारखी स्पाईक होईल असं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुगर स्पाईक होण्यामागे बाकीही कारणं असतात, म्हणजे तुमचं इन्सुलिन रेजिस्टन्स स्वतःचा किती डेव्हलप झालेला आहे, तुमच्या सध्याच्या शुगर लेवल्स काय आहेत, तुम्ही किती प्रमाणात डायबेटिक आहे, ह्याच्यावरती हे सगळं डिपेंड असतं. तर तुम्ही आज महाशिवरात्री आणि तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर डेफिनेटली रताळी आणि बटाटे खाऊ शकता, साबुदाणाही खाऊ शकता. साबुदाणाही प मध्ये पण काही न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आहेत. म्हणजे आपण इंटरनेटवरती बऱ्याच वेळा ऐकतो की साबुदाणा खूप वाईट आहे, असं अजिबात नाही आहे. त्याच्यातही न्यूट्रिशनच्या व्हॅल्यू आहेत, तुम्ही खाऊ शकता साबुदाणा. मात्र साबुदाणा खात असाल तर डीप फ्राय केलेला साबुदाणा वगैरे पूर्ण तेलामध्ये तळून तसं काही खाऊ नका. तुम्ही डायबिटिक आहे, काही गोष्टींचं पथ्य तर नक्कीच पाळलं पाहिजे. किंवा तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवताय आणि त्याच्यामध्ये एवढं तेल टाकलेलं आहे आणि ते खूप कॅलरी डेन्स बनवलेलं आहे, असं करू नका. नॉर्मल साबुदाणा कसा खाता येईल आणि आपला हा दिवस आपण कसा व्यवस्थित काढू शकतो ह्याच्याकडे बघायचं आहे. पण एका डायबिटिक व्यक्ती जर तुम्ही मेडिसिन्स घेत असाल आणि उपाशी राहत असाल तर डेफिनेटली ते हानिकारक होऊ शकतं. म्हणजे एखाद्याला चक्कर वगैरे येऊन पडला तर मग चक्कर येणं हाच एक प्रॉब्लेम आहे आणि त्यातही पडला तर हेड इंजुरी किंवा फ्रॅक्चर्स हो झालेले आम्ही बघतो नेहमी. तर तेवढाही हार्श तुम्ही तुमचा फास्ट करू शकत नाही. तुम्ही उपवास करा करत असाल तर तो अशा प्रकारे करा की तुमची एनर्जी लेवल मेंटेन राहिल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही हायपोग्लायसेमिया म्हणजे म्हणजे तुमची शुगर एकदम ड्रॉप होते आणि ती तुम्ही लिटरली चक्कर येण्यापर्यंत जाते ती शुगर लेवल, तर तसं होऊ देऊ नका आणि हा दिवस एन्जॉय करा. Thank you.